निरोगी आयुष्याबरोबर प्रयत्न करून मिळवणं सोपं असतं, मात्र आरोग्याबाबत असणाऱ्या अडचणीवर मात करत यशाचं शिखर गाठणं मोठं आव्हान असतं. हेच आव्हान कल्याणमधील माही देशवंडीकर हिनं स्वीकारत आपलं स्वप्न सत्यात उतरवायचं उतरवल्याचं पाहायला मिळत आहे. गंभीर आजार मानला जाणारा सिस्टिक फायब्रोसिस हा आजार तिला आहे. या आजाराशी ती झुंज देत ऑक्सिजन सिलेंडर सोबत ठेवून दहावीची परीक्षा माहीनं दिली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या परीक्षेत तिनं तब्बल शहाऐंशी टक्के गुणही मिळवले. तिच्या या यशाचं सगळ्या स्तरांतून कौतुक होत आहे.
अ, मला एटी सिक्स पर्सेंट मार्क्स मिळाले आहेत दहावीला.
अ, बेटा, एक्झामच्या वेळी तू अ, तुला माहिती आहे तुला काय आजार आहे आणि काय झाला होता?
अ, हो, मला सिस्टिक फायब्रोसिस हा आजार आहे.
हम्म.
हा लंग्सशी रिलेटेड असतो, ज्याच्यात अ, आपली अ, ऑक्सिजन घ्यायची जी कॅपॅसिटी असते ती थोडीशी कमी असते.
हम्म.
अ, तर मला दोन वर्षापूर्वीच डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं की बाहेर जाण्यामुळे तर मला संसर्ग व्हायचा अ, धोका अधिक असतो, त्यामुळे माझं बाहेर पडणं जरा कमी झालं होतं, मला त्याच्यावर रिस्ट्रिक्शन्स आले होते.
हम्म. हम्म.
तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही होम स्कूलिंग करा.
हम्म.
तर तेव्हा अ, शिक्षण बंद करण्यापेक्षा होम स्कूलिंग करणं मला अ, चांगलं वाटलं, म्हणून आम्ही होम स्कूलिंग केलं.
माहीने फक्त जबरदस्त इच्छाशक्तीच्या जोरावर आणि प्रचंड जिद्दीने सिस्टिक फायब्रोसिस नावाचा फुफ्फुसांचा आजार असताना खरं म्हणजे तिला घराच्या बाहेर पडणं तसं शक्य नाही. गेल्या दोन वर्षापासनं माही जवळजवळ घरातच आहे. मी नव्हे, हॉस्पिटलमध्ये जास्त आणि घरात कमी असं असं मी म्हणेन. आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ घरात राहून कुठलाही क्लास न लावता जे यश तिने संपादन एस एस सी परीक्षेत केलेलं आहे हे खरंच कौतुकास्पद आहे.
मुलगी आहे.
डोक्यात बरंच काही होतं. वर्षभर तिची मेहनत बघितली होती, तिचे प्रामाणिक प्रयत्न बघितले होते की नाही रिकवर झाली किंवा नाही ती परीक्षेला नाही देऊ शकली तर काय होणार. एक हे होतं, द्विधा मनस्थिती पण होती की एक मन म्हणत होते की तिने परीक्षा द्यावी, एक नाही. पण शेवटी तिचं हेल्थ इम्पॉर्टंट आहे. परीक्षा काय ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी देऊ शकतो. पण तिच्या जिद्दीने आणि डॉक्टरांच्या मदतीने तिने त्यावरही मात केली, रिकवर झाली. म्हणजे परीक्षेला देऊ शकेल ती इतपत तिने तिची त तब्येत सांभाळली आणि मग तिने ती एक्झाम दिली.